तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असले पाहिजेत. तर भरपूर दिवसातून आपला ब्लॉग येत आहे. आज जायचं आहे मित्रांसोबत, अचानक प्लॅन ठरलेला आहे शिर्डीचं. तर भेटूया आता, ट्रेन येत आहे, पाहूया किती वाजेपर्यंत ट्रेन येत आहे ती. So bye. तर ओम साईराम मित्रांनो, आपण जाणार आहोत शिर्डीला. नेरळवरून आपण उतरलो आहोत दादर स्टेशनला आणि मार्केट पाहू शकता पाठीमागचा. आणि इथून ट्रेन आहे आपल्याला पावणे दहा वाजता. सो पाहू शकता मार्केट.
चला रे आज
तर मित्रांनो पाहू शकता इकडे दादर मार्केटला आपण उतरलो आहोत. दादर स्टेशन टू मार्केट पाहू शकता.
सौ रुपये
कितीला रे ही?
ही का अडीचशे अडीचशे.
अरे ही कितीला आहे?
ती पण अडीचशे.
कितीला?
अडीचशे.
अडीचशेला. शर्ट आहे ना? आणि शर्ट पॅन्ट हाफ पॅन्ट दीडशेला. चला पुढं.
किती
दीडशे. मित्रांनो आपण आलेलो आहोत बर्गर खायला, पाहू शकता इकडे. आणि कॉम्बो काय, कॉम्बो ऑफर सिक्स्टी नाईन मध्ये बर्गर, कोल्ड कॉफी आणि बर्गर. बाई तू काय खाशील? तू काय खाशील? काय यो ए तू काय खाशील? तू काय खाणार?
Buy one get
sixty nine forty nine मध्ये पाहिजे
ट्वेंटी रुपीज दोनों में आ जाएगा. नाइन्टी नाइन हो जाएगा.
आणि इकडं तो काय आता आमचं युट्यूब बर्गर खाऊन झालेला आहे आणि बाकीचं मार्केट फिरत आहोत.
चांगला वाटतो. ए हा बघ ना, हा बघ, हा तो लय बारीक होईल रे, घालून बघ ना.
कितीला आहे भैया
बघू मामा कसं
ये ढाई सौ वाला है, ये सब सौ वाला है.
आईना नहीं है क्या?
हाँ भाई, है ना, है ना.
ये? ये कितने का है?
ये टू फिफ्टी का है.
ढाई सौ.
ये सब आगे हंड्रेड वाला आएगा.
बरोबर वाटतो. ये कितने वाला है?
ये शंभर.
वो टू फिफ्टी वाला है भैया.
हंड्रेड वाला कौन सा है?
हंड्रेड वाला नीचे सब है.
काय
स्माइल बघ, स्माइल बघ भाई, स्माइल बघ भाई, नाच नाही तर हे बघ.
सो मित्रांनो आपण स्लीपर सीटला बसलेलो आहोत. पाहू शकता आमचे मेंबर. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत शिर्डी साईनगर मध्ये. बोला ओम साईराम. पाहू शकता अशा इकडे आप आपे आपे गाड्या आहेत. हे आपे गाड्या आहेत भरपूर अशा. वीस रुपये पंधरा रुपये सीट आहे. आणि आपली गँग सगळी पायी पायी चाललेली आहे. बघा कशी लाईन लागली आहे मित्रांनो.
शिर्डी टू साईनगरवरून डायरेक्ट स्टेशनवरून डायरेक्ट मंदिराकडे. पाहू शकता मित्रांनो, हा साई संस्थान भक्त निवास.
रस्ता याला माहिती नाही, रस्ते उतारले.
चार साडेचार पावणे पाचच्या दरम्यान पाहू शकता गाईज, मार्केट वगैरे बंद आहे, वाहने थोडी थोडी चालू आहे.
तुम्हाला एका रूमचे सहाशे रुपये बसते, दोन रूमचे बाराशे रुपये बसते.
पन्नास रुपये पन्नास रुपये कसं एक बरोबर
हे आंघोळीला राहतात साहेब. तुम्ही अख्खी शिर्डी जरी फिरली तरी पन्नास रुपये माणूस राहणार.
राहणार ते पण ना.
हा, एक तासासाठी फक्त रूम देते.
एक तास एक तास ते फ्रेश होण्यासाठी फक्त.
हा.
जाऊ द्या कमी जास्त.
देणगी कार्यालय, डोनेट ऑफिस.
लेट पण थेट घेतली बरं का.
सो मित्रांनो, आपलं सकाळचं दर्शन झालेलं आहे. मोबाईल अलाउड नसल्या कारणाने आपण आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही, खूप सिक्युरिटी होती. तर आता आपण चाललेलो आहोत दुपारची जेवण करायला. सो पाहू शकता इकडे
पलीकडे लावली गाडी.
शनिवार, रविवार आणि सोमवार मतदानानिमित्त पाहू शकता मित्रांनो किती ट्रॅफिक झालेले आहे, भरपूर अशी गर्दी. नाशिक, मुंबई, गर्दीच गर्दी. लाईन पहा बघा, लाईन बघा मित्रांनो, ही दर्शनाची लाईन आहे. सो गाईज पाहू शकता श्री साई प्रसादालय. तर मंडळी पाहू शकता कसली मोठी पंगत बसलेली आहे आणि मंडळीच मंडळी आहे. बघा इकडे भात आणि काही खीर का, वरण, डाळ, आमटी.
पोळ्या देखील आहेत आपल्या, चपात्या. तर मंडळी, आताच आपण जेवण करून निघालो आहोत. अं, तर मित्रांनो, आता कुठे जायचंय आपल्याला? मार्केट फिरायचं आहे. सो चला गाईज, मार्केट फिरूया आपण आता. सो गाईज, पाहू शकता आम्ही आलेलो आहोत मार्केट फिरायला आणि हे सगळ्या शोपीस वस्तू पाहू शकता. आणि इकडे पण आहेत शॉप, इकडे देखील आहेत. सो मित्रांनो, इथे पाहू शकता लाडू प्रसाद विक्री केंद्र दहा रुपये फक्त आणि लाईन बघा.
या बघ, इकडे बघ, या बघ.
अख्खी पिशवी भरलं. चल न पाहू शकता इकडे पण पाऊस पडलेला आहे आणि वरती मांडव देखील होता. पावसामुळे, गरमीमुळे मांडव होता, पण इकडे देखील पाऊस, गरमी जास्त असल्या कारणाने पाऊस पडलाय. आता इकडे पालखी सोहळा निघालेला आहे. ओम साईराम.
उसको आगे से चलो.
साईबाबा इंटरनॅशनल हॉटेल पाहू शकता, लाजवाब.
मुंबई दोनशे साठ. इंदोरला.
बोला ओम साईराम.
तर मंडळी, आपण अ, काल निघालेलो दादरवरून अ, नऊ वाजून प पंचेचाळीस मिनिटांनी पावणे दहाच्या ट्रेननी आणि ती ट्रेन साई शिर्डीनगरला चार वाजता पोचली आहे. तर अ, बघूया आता. तर मित्रांनो, आपली जनरल तिकीट आहे दादरवरून अ, दीडशे रुपये तिकीट आणि शिर्डी साईनगरवरून आपली तिकीट आहे एकशे वीस रुपये. तर अ, मी तुम्हाला सर्व सर्व एक्सप्लोअर करून सांगणार आहे, अ, किती खर्च झाला, किती कोण ट्रेन निघाली, ती सर्व एक्सप्लोअर करून सांगणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि असं सपोर्ट करा. तर मित्रांनो, नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपली मित्रमंडळी पण पाहू शकता. खूप कॉमेडी आणि फनी मित्रमंडळी आहेत सगळे यंग आणि
ए गप्पा, माझा पोर रडतोय.
कर परत कर.
मार साले का खोपडी तोड, खोपडी तोड.
तर मंडळी, नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनेलला असं सपोर्ट करा. जय शिवराय.